मी बहुजन विकास आघाडीचा प्रमुख संजय कुमार येत्या चौदा एप्रिलला ये विश्वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्व जगामध्ये भारतामध्ये होते आणि उदगीरमध्ये किंवा होणार आहे विश्वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण लांबवर गेलाय मात्र चौदा एप्रिलला सर्व धर्माचे लोक त्या ठिकाणी बाबासाहेबांना कोटी कुठे प्रणाम करण्यासाठी येतात लहान करून येतात गौरव येतात महिला येतात त्यांच्यासाठी नगरपालिकेने व्यवस्था या ठिकाणी करावी या ठिकाणी आजूबाजूचा परिसर जे आहे ते मोठे मोठे गटी या ठिकाणी पडले उत्तरण्यात आले गटवर्षीप्रमाणे त्या ठिकाणी बाबासाहेब एक दुसरी उभा करण्यात यावा छोटासा पुतळा उभा करण्यात यावा ज्या गटवर्षी व्यवस्था केली होती तशी व्यवस्था या ठिकाणी नगरपालिकेने दंडाल टाकून सर्व लोकांना सुविधा कशी होईल कारण ऊन फार वाढलेला आहे विसरू टाकून अवस्था नरकाना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी कोटी कोटी प्रदान करण्यासाठी असंख्य लोक या ठिकाणी येतात त्या दिवशी एक दिवस सुद्धा नगरपालिकेने कायमस्वरूपी व्यवस्था एक दिवसासाठी करावी अशी विनंती मी नगरपालिकेने करतो अजूनपर्यंत प्रशासनाने पक्ष करून घ्यावा कारण पुतळा पुत्र बाबासाहेब हा उभारण्याचं काय लहान मुर पडलाय तेवढ्या काम होणार नाही तेवढा म्हणून नगरपालिकेने तात्पुरती व्यवस्था त्यामुळे नगरिकाने करून द्यावी अशी मी त्यांनी जाहीर आवाहन करतो एक विनंती करतो समूहाचा एक कार्यकर्ता म्हणून जय भीम जय हिंद जय श्रीराव